हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी ना देवपूजा झालेली आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्य अमृत योग. तर त्यामुळं ना बघा सकाळी सकाळी छान देवपूजा झाली आणि आज बरीचसं म्हणजे उंबरालेपन आणि दरवाजा वगैरे चौकट स्वच्छ पुसून काढायची. त्यानंतर बरेचसे उपाय करायचे असतात. त्यातला एक मी उपाय तुम्हाला सांगते आज. तर आपल्या कुंडलीतला जर गुरुग्रह स्ट्रॉंग व्हायचा असेल किंवा आपण म्हणतो ना की गुरुग्रह जर स्ट्रॉंग झाला तर आपल्याला पैशाची चणचण भासत नाही. तर त्यासाठी ना काय करायचं, हळदीचं स्वस्तिक आपल्या दरवाजावर काढायचं आहे. चौकट सकाळी सकाळी स्वच्छ पुसून घेतली आणि त्यावर ना हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर उमरा लेपन केलं आणि मस्तपैकी छान रांगोळी काढली, देवपूजा झाली सकाळी सकाळी आणि लगेचच मी इकडे स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज सकाळी सकाळी ना सुकी भाजी आणि पातळ भाजी दोन्ही भाज्या करायच्या होत्या. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत तर ना बऱ्याच वेळेला बघा पावसाळ्यात पालेभाज्या आपल्याला खाता येत नाहीत जास्त, म्हणजे सडलेल्या असतात पाण्यामुळं. तर त्यामुळं ना पावसाळ्यामध्ये जास्त पालेभाज्या खाणं होत नाही. तर थंडी जसं जसं वाढत जाईल ना तसं तसं छान मार्केटमध्ये अगदी टवटवीत भाज्या मिळायला सुरुवात होते. तर आज ना लालपोकळा आणलेला होता. तर आता जी लोकं ना पालेभाज्या जास्त करून खात असतील तर त्यांनाच ह्या माहिती म्हणजे भाज्या माहिती आहेत. तर गावाकडं ना चाकवत, लालपोकळा, पालक आणि बऱ्याचशा करडू, मेथी, तांदूळजा अशा पालेभाज्या केल्या जातात, आवर्जून केल्या जातात. किंवा आळूची जी पातळ भाजी किंवा आळूचं फतफदं म्हणूया आपण, तर अशा भाज्या केल्या जातात आणि ह्या खायला ना खरंच खूप पौष्टिक असतात, भरपूर त्यामध्ये जीवनसत्व असतं. तर इकडं आता बघा शेंगदाणे भाजायचं काम इकडं चालू आहे. दिवाळीचे दिवस असल्यामुळं ना जी काही आपली आठवडाभराची पूर्वतयारी असते म्हणजे शेंगदाण्याचा कूट करून ठेवणं, शेंगदाणे भाजून, त्यानंतर लसूण खोबऱ्याचा कुटून म्हणजे आपण फ्रीजमध्ये पूर्व तयारी करून ठेवतो ना आठवडाभरासाठी, तर ती सगळी पूर्वतयारी काहीच केलेली नव्हती. आणि दिवाळी संपली तरीसुद्धा बरीचशी कामं आपल्या पाठीमागं असतात. जसं आपण दिवाळी आली की घर डेकोरेट करतो, तसं दिवाळी गेली की आपल्याला ते सगळं डेकोरेशनचं सामान साहित्य जे आहे ते सगळं काढून ठेवायचं असतं. तर सकाळी सकाळी बघा 8 वाजले होते आणि पहिलं म्हटलं चला चहा घेऊया. त्यानंतर कामाची सुरुवात जर एकदा झाली तर परत ना चहा घ्यायला वेळ मिळत नाही. तर ना एका बाजूला बघा मी भाजी फोडणी घालायला घेतलेली आहे आणि एका बाजूला मी भात घातलेला आहे.
तर आता पालेभाजी मी फोडणीला कशी घालते तुमच्याबरोबर शेअर करते. तर मिरची जी आहे तर एका मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत. म्हणजे मुलांना टिफिनला जर भाजी दिली तर मग त्यांना मिरची लगेच काढता यावी यासाठी एका मिरचीचे 2 तुकडे करते. तेल घातलेलं आहे कढईमध्ये, थोडंसं घालायचं, जास्त पालेभाज्यांना तेल घालायचं नाही, म्हणजे आम्ही तरी वापरत नाही. तर मिरची घातलेली आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या ना छोटे छोटे आहेत त्यामुळे अखंड घातलेल्या आहे अख्खाच. आणि त्यानंतर पालेभाजी ही जी आहे पोकळा स्वच्छ 3 ते 4 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. आणि मग छान गॅसची जी फ्लेम आहे ती फुल ठेवून ना परतून घ्यायची आहे. आता ह्या भाजीलासुद्धा भरपूर असं पाणी सुटतं. जशी आपण तांदूळजाची भाजी करतो तर तुम्हाला आता कोणाला माहिती नसेल तांदूळजाची भाजी किंवा बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तर तांदूळजाच्या भाजीला ज्याप्रमाणे ना पाणी भरपूर सुटतं ना तसंच ह्या भाजीलासुद्धा भरपूर असं पाणी सुटतं. तर गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि ही भाजी छान परतून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जे काही पाण्याचा अंश आहे ना तो कमी होत जाईल. आणि मग भाजी जरा कमी कमी होत गेली ना की मग नंतर शेवटला मी जरा मीठ घालते त्यामध्ये, म्हणजे मला मिठाचा अंदाज तेव्हाच येतो. तर पालेभाजी जरा परतून वगैरे झाल्यानंतर थोडीशी कमी होते आणि मगच मिठाचा अंदाज आपल्याला येतो. मग मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा 3 ते 4 वेळा परतून घ्यायची, म्हणजे सगळीकडं मीठ असं एकसारखं लागतं. आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम ना थोडीशी मीडियम ठेवायची आणि मग त्यावर झाकण ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने मी लाल पोकळ्याची भाजी करते आणि घरामध्ये ना मुलंसुद्धा ही भाजी खूप आवडीनं खातात. तर एका बाजूला ना भाजी ठेवून दिली, झाकण ठेवलेलं होतं आणि तुम्ही पाहत असाल बघा पालेभाजीला पाणी किती सुटलेलं आहे, शिजलेली आहे भाजी. आणि ही भाजी ना झाकण न ठेवता शिजवली ना तर शिजतच नाही, थोडंसं झाकण ठेवावंच लागतं. आणि मग त्यानंतर भाजी शिजली की थोडंसं पाणी सुटतं. तर गॅस ना तुम्ही पाहत असाल मी कढईच्या बाजूचा गॅस जो आहे तो फुल ठेवलेला आहे. तो फुल गॅसवर ना ही भाजी थोडीशी जरा सुकू द्यायची त्यातलं पाणी, मग छान मोकळी मोकळी होती भाजी आणि खायलासुद्धा छान लागते. तर एका बाजूला लगेचच मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहे. तर खूप दिवसांनी म्हणजे पालेभाजी केली. आता फराळ वगैरे चालू होता ना, तर म्हणजे दिवाळीचे दिवस होते तर पनीर, नॉनव्हेज ह्याच गोष्टी जास्त होत होत्या. आता पालेभाजी म्हणजे आता बाजार केलेला आहे ना सोमवारी, त्यामुळे पालेभाजी केलेली आहे. तर असं ताईंनो, आता इकडं बघा चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. आणि चपात्या लाटताना काय करायचं आहे तर बघा आता थंडीचे दिवस आहे, तर गॅस कसा मी वाचवते हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर तवा तापायला ठेवला की पटपट मी 3 ते 4 चपात्यांना लाटून घेते. तवा चांगला तापेपर्यंत माझ्या 3 ते 4 चपात्या लाटून होतात. आणि मग एकदा का 3-4 चपात्या लाटून झाल्या की मग गॅसची फ्लेम जी आहे ती अजिबात कमी करायची नाही, फुल गॅसवरच आपल्याला पटपट चपाती भाजून घ्यायची आहे.
फुल गॅसवरनं तवा तापलेला असतो आणि पटपट चपाती आपण जर भाजून घेतली, म्हणजे गॅसची फ्लेम कमी जास्त नाही ना केली तर चपातीसुद्धा कडक होत नाही आणि असं केलं ना गॅस पण भरपूर वाचतो. त्यामुळं एकदा का आपण गॅस चालू केला की गॅसची फ्लेम फक्त मोठी ठेवायची आणि पटपट सरसर चपात्या लाटून घ्यायच्या आणि भाजून घ्यायच्या. तर अशा पद्धतीनं, म्हणजे मी अगदी थोडक्यात सांगितलं तुम्हाला, तर अशा पद्धतीनं मी चपात्या करत असते. तर तुम्ही चपाती पाहिली असाल किती सॉफ्ट झालेली आहे आणि कलर पण तुम्ही चपातीचा बघितला असाल. तर आम्ही ना लोकवन गहू वापरतो. लोकवन गव्हाची जी चपाती आहे तर आम्ही बरेच वर्ष झाले हाच गहू खातोय. तर एका दादांनी कमेंटसुद्धा करून सांगितलेलं होतं, म्हणजे शेतकरी दादा होते, तर त्यांनी सांगितलं होतं की शिवर गहूसुद्धा खूप चांगला आहे आणि चवीला ती चपाती ह्या चपातीपेक्षा खूप भारी लागते. तर असेल पण आता ह्या गव्हाची सवय झालेली आहे. तर बघा आम्ही तर हाच गहू वापरतो. आणि जर का कोणी समजा राशनचं गहू वापरत असाल तुम्ही तर चपाती तुमची जर व्यवस्थित येत नसेल तर थोडंसं ना त्यामध्ये सोयाबीन घालायचं आहे आणि पीठ दळून घ्यायचं, गहू दळून घ्यायचे आणि पीठ भिजवताना आहे ना एक 15 ते 20 मिनटं आधी पीठ भिजवायचं आहे. आणि पीठ भिजवताना ना छान एकदम एकजीव करून पीठ भिजवायचं, म्हणजे आपली चपाती म्हणजे राशनचे जरी गहू असतील ना तरी चपाती आपली एकदम मस्त सॉफ्ट होणार आहे. तर बघा आता चपात्या माझ्या लाटून झालेल्या आहेत आणि लगेचच मी इकडे डबा भरायला घेतलेला आहे. तर आता मुलांचे डबे भरून झालेले आहेत. दोघांचेही डबे एकदा पॅक केले ना की मग काही टेन्शन नसतं दिवसभर. तर 10 आता वाजलेले आहेत 9:30, तर 9:45ला त्यांना घरातून निघावं लागतं. आणि बघा आता ह्या देवांशचा रोजचा नाश्ता आहे, तर त्याला ना रोज दूधकाला करून द्यावा लागतो. मिक्सरमध्ये चपाती बारीक करायची, दुधामध्ये भिजवून चारायची. तर आता ना देवांश 5 वर्षाचा झालेला आहे, तरीही एकदा ना पोटभर नाश्ता केला की नाही, म्हणजे दिवसभर सकाळी सुरुवातीला तो 9:30 वाजता एक चपाती दुधामध्ये काला करून खातो. त्यानंतर संध्याकाळी येतो, म्हणजे तो 1 वाजता येतो स्कूलमधनं आणि मग फ्रूट वगैरे खातो. आणि त्यानंतर मग संध्याकाळी 4 वाजता चहा बिस्किट खातो आणि मग पुन्हा दूध काला खातो. तर असं त्याचं रुटीन आहे. त्यामुळं त्याला शाळेत जाताना दूध काला भरवावा लागतो आणि थोडंसं काहीतरी खाऊ मी टिफिनमध्ये देत असते. तर इकडे बघा आता वांग्याची रस्सा भाजी केलेली होती. शेंगदाण्याचा कूट मी यासाठीच केलेला होता. वांग्याच्या भाजीला ना शेंगदाण्याचा कूट घातला की भाजी छान चवदार लागते. त्यानंतर बघा मी इथं ताट करायला घेतलेलं आहे. तर दादांचं कसं असतं, 8 वाजता जरी नाश्ता केला की नाही, 8 7:45 वाजता जरी त्यांनी नाश्ता केला ना तरीसुद्धा त्यांना 10 वाजता जेवायला लागतं. आणि 10 वाजता जेवून मग ते घराच्या बाहेर पडत असतात कामासाठी, मग ते संध्याकाळीच येतात. आणि अजून एक रूल त्यांचा असा आहे की जेवताना ना ताटामध्ये जर समजा व्हेज थाळी असेल ना तर त्यांना गोड पाहिजेच असतं. मग ते श्रीखंड असू द्या, बासुंदी, खीर, दुसरं काही असेल, गुलाबजाम किंवा गोड एखादा पदार्थ, बर्फी वगैरे असं त्यांच्या ताटामध्ये असावंच लागतं. तर तसं काही घरामध्ये नव्हतं, म्हणून मग मी दिवाळी फराळातला एक लाडू जो होता तो ताटाला लावलेला होता. ताट छान तयार केलं होतं, तर म्हटलं चला देवालासुद्धा नैवेद्य दाखवून घेऊया. आणि बघा हे ना 10:30 10:45चं टायमिंग आहे. तर आमच्याकडे आजूबाजूला बघा कसा सुकसुकाट झालेला आहे, म्हणजे एकही माणूस तुम्हाला ना रस्त्यावर दिसणार नाही. 10 10:30 नंतर ना जे ते आपापल्या कामाला निघून जात असतं. तर फुलं बघा किती छान फुललेली आहेत दारामध्ये, अगदी सूर्यफुलासारखी दिसत होती. तर आजूबाजूला तुम्ही पाहत असाल कोणीही नाही आहे. तर शेतात जाणारी माणसं ना 10 10:30 वाजता शेतात निघून गेलेली असतात, मुलं शाळेत निघून गेलेली असतात आणि जे ते आपापल्या कामाला गेलेलं असतं. तर इकडे बघा आज आहे गुरुपुष्य अमृत योग. तर मी दरवाजे म्हणजे उंबरा लेपन वगैरे केलं होतं आणि रांगोळी वगैरे काढली होती. हे दिवाळीचं जे डेकोरेशन तुम्हाला आजूबाजूला दिसतंय ना, तर तेच आपल्याला आज काढायचं आहे. तर मधला जो वेळ होता ना, तर तो मी एडिटिंग करत बसले होते. आता वाजलेले आहेत 5 5:30. तर एक 10 10:30 वाजेपर्यंतचं हे रुटीन होतं. सकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत, म्हणजे 6चं तर मी काही शूट केलंच नाही, 7 वाजल्यापासूनच मी शूटिंग करत होते. तर असं ताईंनो, सकाळचं थोडंफार रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. तर म्हटलं चला हे जे काही डेकोरेशन होतं ना ते सगळं काढून घेऊया आणि मी दिवाळीचं जे काही साहित्य विकत घेतलेलं आहे तर ते कशा पद्धतीनं पॅक करून ठेवते किंवा परत त्याची पॅकिंग कशी व्यवस्थित ठेवते आणि ते पुन्हा कसं वापरते ना, हे तुमच्याबरोबर शेअर करावं. तर इकडं बघा तोरण दाराचं जे आहे, ज्या काही महागड्या वस्तू आहेत ना, तर खरंच ताईंनो त्या खूप सांभाळून ठेवायच्या. आणि दिवाळीमध्ये आपले भरपूर खर्च होत असतात. म्हणतात ना दिवाळीमध्ये दिवाळच निघतं चांगलं, तर ते खरंच म्हणजे ती म्हण योग्यच आहे. तर इकडं कापडी जे तोरण होतं ना, तर ते 150 रुपयाला मला मिळालेलं होतं. तर ते रेग्युलर यूज करतो. ज्याप्रमाणे आपण ना बाहेर जाताना नवीन कपडे घालतो आणि घरामध्ये कपडे घालतो तर ते वेगळे असतात रेग्युलर यूजचे. तसंच प्रत्येक घरातल्या वस्तूचं असावं असं मला वाटतं. तर आपण सणावाराला ज्या काही वस्तू वापरतो ना तर त्या वेगळ्या असाव्यात आणि रोज वापरणाऱ्या ज्या वस्तू आहेत जसं की बेडशीट वगैरे ज्या रोज वापरतो ना तर त्या वेगळ्या आणि सणावाराला घालतो ना त्या वेगळ्या अशा असाव्यात. तर तसंच माझं आहे, अगदी तोरणापासून पाय पुसण्यापर्यंत ज्या सणावाराच्या आहेत ना त्या वस्तू सगळ्या वेगळ्या आणि ज्या रोज वापरतो ना त्या सगळ्या वस्तू वेगळ्या आहेत. तर कंदील वगैरे मी इथं काढून घेतलेले आहेत. आणि हे कंदील जे आहेत ना तर ते काय होतं संक्रांतीपर्यंत तसंच लटकत म्हणजे लटकलेले असतात, तर ते बरे नाही वाटत. एकदा का सण निघून गेला, एकदा का दिवाळी झाली ना की मग ते आपल्याला त्या गोष्टींमध्ये रससुद्धा राहत नाही. त्यामुळे ना हे सगळ्या आकाशकंदील वगैरे जे आहेत ते काढून घेतलेले होते आणि ते परत पुन्हा पुढच्या दिवाळीला वापरता यावेत या हिशोबानं ना व्यवस्थित अगदी पॅक करून ठेवलेले होते. आता हा छोटे छोटे जे कंदील आहे तर ते घर डेकोरेशन करण्यासाठी आणलेले होते. तर त्याचा जो बॉक्स आहे ना तर तो 270 रुपयाला सांगितलेला ना, तर मी 250 रुपयाला त्यांच्याकडनं घेतलेला होता आणि त्यातला एकही कंदील तुटला फाटला नव्हता. सगळे 12 जे कंदील होते ना तर 12च्या 12 कंदील मी अगदी व्यवस्थित त्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवले, जेणेकरून माझे पुढच्या वेळेस 250 रुपये वाचतील.
त्यानंतर बघा हा जो कंदील आहे तर तो कापडी कंदील आहे. म्हणजे वेगवेगळ्या साड्यांचं जे कापड आहे म्हणजे मीना हे वर्क केलेलं वगैरे, तर त्यापासून हा कंदील बनवलेला आहे, कापडी कंदील आहे. तर मग विचार केला की मी दरवेळेस प्लास्टिकचा कंदील घेते आणि तो फाटून जातो आणि प्रत्येक वर्षी नवीन घ्यावा लागतो. तर या वर्षी ना मी कापडी कंदील घेतलेला आहे. तर माझ्या लक्षात आलं परत की त्याला पेपर वगैरे गुंडळून ठेवला ना तर तसाच्या तसाच राहील, कारण कापड हे टिकतं कितीही वर्ष. तर मी पेपर वगैरे गुंडळून व्यवस्थित पॅक करून ठेवलेला आहे, जेणेकरून मला ना पुढच्या वर्षी वेगळ्या वेगळ्या कलरचे जे बल्ब आहेत तर ते बल्ब लावून मला हा कंदील डेकोरेट करता येईल. आणि यावर्षी केला म्हणजे त्या यावर्षी केला ना यूज, त्याच्या पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी यूज करता येईल या कंदीलचा. या हिशोबाने मी तो कंदील ना व्यवस्थित जपून पॅक करून ठेवलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने मी पॅक करून ठेवलेला आहे. पेपर वगैरे गुंडाळला, पिशवीमध्ये घातला आणि पॅक not एक बांधून ठेवलेली आहे. त्यानंतर तोरण, तर तोरण तुम्हाला माहिती आहे तोरणाची किंमत, तर तुम्हाला कंदीलची सुद्धा मी किंमत सांगते. मला ना 550 रुपयाला हा कंदील सांगितला होता, पण मी कसं तरी करून 450 रुपयाला हा कंदील घेतलेला आहे. आता हा 450 रुपयाचा कंदील निदान 2 वर्ष तरी गेला पाहिजे. तर ह्या हिशोबाने मी त्याची पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून ठेवलेली आहे. आणि जे काही आपण डेकोरेशनसाठी बघा माळा ज्या आहेत, झेंडूच्या फुलांच्या माळा म्हणा किंवा मोत्याच्या माळा वगैरे वापरतो चौकट सजवण्यासाठी किंवा देवघर सजवण्यासाठी, तर त्यासुद्धा खूप महाग असतात. म्हणजे ना मला तरी असं वाटतं की 2 माळा ज्या आहेत ना त्या मी फक्त 150 रुपयाला घेतलेल्या आहेत. त्यामुळं त्यासुद्धा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ना व्यवस्थित पॅक करून ठेवलेल्या आहे. आणि एक बॉक्स आहे माझ्याकडे, तर म्हणजे खोकं, आपण कुठलीही वस्तू एखादी नवीन घेतली तर त्याचं खोकं जे असतं ना ते खोकी सांभाळून ठेवायची आणि ते अशा गोष्टींसाठी म्हणजे उपयोगी करायची, अशा वस्तू वगैरे ठेवण्यासाठी. तर ह्या ज्या लाईटच्या माळा आहेत ना तर त्या पण मी व्यवस्थित त्या एका खोक्यामध्ये प्लॅस्टिकची जे कागद आहेत ते लावून ठेवून दिलेलं आहे. तर ही तुम्हाला माळा दिसत असेल ना तर त्या माळीचं सुद्धा एक एक माळ व्यवस्थित सोडवून त्याचं व्यवस्थित गुंडाळा करून नॉटनं बांधून ना एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचं. एका कॅरीबॅगमध्ये एक एक माळ सेपरेट जर ठेवली ना तर पुन्हा तुम्ही जर पुढच्या दिवाळीला काढलात तर ती एकत्र गुंतलेली तुम्हाला दिसणार नाही. तर अशा हिशोबाने मी ह्या सगळ्या ज्या लाईटिंगच्या माळी आहेत तर त्या ठेवून दिलेल्या आहेत. ह्या लाईटिंगच्या ज्या माळी आहेत तर जवळजवळ ना 1000-1200 रुपयाच्या ह्या लाईटिंगच्या माळी आहेत. तुम्हाला हा जो पडदा माझ्या हातामध्ये दिसत असेल ना लाईटिंगचा, समोर घरावर लावण्यासाठी मी काढला होता, तर तो 800 रुपयाचा पडदा आहे. 2 वर्षांपूर्वी मी घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या वस्तू आहे ना गौरी गणपतीमध्ये आणि दिवाळीमध्ये वापराव्या लागतात. तर त्यावेळेला विकत घेणं पण होत नाही, कारण सणवार म्हटलं की मग खर्च जास्त होतो. तर अशा वेळेस ना ह्या वस्तू अगदी व्यवस्थित ठेवल्या तर त्या पुन्हा वापरात पण येतात, आपले पैसे पण वायाला जात नाही, पैशांची बचत होते. आणि त्यामुळं ना हे असे व्यवस्थित सगळ्या वस्तू पॅक करून ठेवायच्या आहेत, आकाशकंदील आणि हे सगळं. तर हे सगळं व्यवस्थित आता मी पॅक करून ठेवलेलं आहे. फक्त पणत्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या. ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते की पणत्या मी कशा पद्धतीनं स्वच्छ केलेल्या आहेत आणि पॅक करून ठेवलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओचा मी आता इथं शेवट करते आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.